फलटण तालुक्याचे ज्येष्ठ नेते, मराठा क्रांती मोर्चाचे तसेच आम्हा युवकांचे मार्गदर्शक कैलासवासी आदरणीय सुभाषराव शिंदे भाऊंचा आज जन्मदिन आणि खऱ्या अर्थानं जयंतीच्या निमित्तानं भाऊंना अभिवादन करण्याच्या करता आम्ही सर्वजण एकत्र आलेलो आहोत. खऱ्या अर्थानं या तालुक्याच्या जडणघडणीमध्ये भाऊंचा वाटा खूप मोठा आहे. किंबहुना खऱ्या अर्थानं जो सामान्य शेतकरी आहे, सामान्य कष्टकरी आहे, सामान्य माणूस आहे, त्याला जर पोलीस प्रशासनाची अडचण असेल, महसूल प्रशासनाची अडचण असेल, एम एस सी बीतली अडचण असेल, विविध क्षेत्रातल्या शेतीविषयीची अडचण असेल, तर जिद्द हा बंगला सामान्य माणसासाठी चोवीस तास खुला होता. आणि एखादा सामान्य कष्टकरी सुद्धा या ठिकाणी येऊन भाऊंना अगदी घरातल्या व्यक्तीसारखे एक ज्येष्ठ आपले घरातले आहेत आणि भाऊंच्याकडे ते मांडायचे की भाऊ मला अशी अशी अडचण आहे, मला असा अन्याय होतोय. आणि निश्चितपणानं तो कुठल्या पार्टीचा, गटाचा, तटाचा, पक्षाचा काहीही विचार कधीही न करता आदरणीय भाऊ त्यावेळेला माझ्या घरातली व्यक्ती असं समजून त्या ठिकाणी त्याला ताकदीनं त्याची अडचण सोडवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करायचे. माझ्यासारखा कार्यकर्ता निश्चितपणानं भाऊंच्या मुशीत तयार होत असताना भाऊंचा अतिशय परखड आणि स्पष्ट स्वभाव, म्हणजे एखाद्याला जर पटलं नाही तरी ते बिलकुल विचार नाही करायचे, परंतु स्पष्ट आणि परखड बोलायचे. आणि निश्चितपणानं दोन हजार सोळा सालापासून या तालुक्यामध्ये जे मराठा क्रांती मोर्चाचं झंझावाती काम चालू झालं, त्या कामामध्ये भाऊंचं मार्गदर्शन, भाऊंचा वाटा खूप मोलाचा आणि मोठा होता. आणि निश्चितपणानं मराठा क्रांती मोर्चाच्या आमच्या टीममध्ये शेवटचं ज्यांचं शब्द असायचे, शेवटचं ज्यांचं अं, सगळेच ऐकायचे असे भाऊ होते. आणि निश्चितपणानं भाऊ आपल्यात नाहीत, परंतु भाऊचा विचार निश्चितपणानं त्यांचा विचाराचा वारसा आपल्याला जपण्याच्या करता त्यांच्या विचाराच्या पावलावर पाऊल ठेवून आपल्याला या तालुक्यामध्ये कार्यरत राहायचं आहे. आणि निश्चितपणानं आम्ही सगळी मंडळी आदरणीय भाऊंच्या सुनबाई सुद्धा या तालुक्यामध्ये भाऊंचा वारसा पुढे नेण्याचं काम अतिशय चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी करतायत. आम्ही सगळी मंडळी भाऊंच्या विचाराच्या त्या विचार वाटेवर चालण्याचा प्रयत्न करतोय. आणि निश्चितपणानं भाऊंचं जरी आज आपल्याला कमी भासत असली तरी शेवटी ज्या गोष्टी घडणाऱ्या असतात, ज्या गोष्टी प्रत्येकाच्या आयुष्यात असतात, ते जाणं हे आहेच. आणि दुर्दैवानं भाऊ नाहीत हा विश्वास सुद्धा आपल्याला बसत नाही. आणि फार असे लाख मोलाचे आमचे मार्गदर्शक आज आपल्यात नाहीत. आज त्यांचा जन्मदिवस आहे. जयंतीच्या निमित्तानं मी मराठा क्रांती मोर्चा फलटणच्या वतीनं, या तालुक्याच्या वतीनं भाऊंना या ठिकाणी विनम्र अभिवादन करतो अभिवादन करतो. जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय. आणि आमच्याकडून पण तसं चूकच झाली आज.